सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपण दारू पिऊन मंदिर, मशीद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये जात नाही हे आपल्याला मान्य आहे. पण मग आपण दारू पिऊन आपल्या घरात का जातो? त्या घरातच तर आपल्याला जन्म देणारी आई असते, आपल्यावर माया करणारी बहीण असते, आपल्यावर विश्वास ठेवणारी आणि सन्मान देणारी पत्नी असते, संकटात खंबीरपणे उभा असणारा भाऊ असतो आणि सदैव आधार देणारे वडील असतात. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते एक देवस्थान आहे. म्हणून स्वतःला असं घडवा की जिथे तुम्ही असाल तिथे सगळ्यांचं प्रेम मिळावं, जिथून तुम्ही निघून जाल तिथे लोकांनी तुमची आठवण ठेवावी आणि जिथे पोहोचणार आहात तिथे सगळ्यांनी तुमची आतुरतेने वाट पाहावी. ज्ञान हे असं फूल आहे जे जितकं फुलतं तितकं ते अधिक सुगंध पसरवतं. आपणही तसंच जीवन जगावं, सुगंधासारखं, सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या आठवणींसारखं. आजचे पंचांग मंगळवार 20 मे 2025. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मास कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी आहे. षष्ठी तिथी सकाळी 6:41 पर्यंत असेल आणि त्यानंतर सप्तमी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र संध्याकाळी 6:57 पर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. एखादं शुभ कार्य, यात्रा किंवा नवी सुरुवात करायची असेल तर या बदलाचा विचार नक्की करा. आजचा राहुकाळ म्हणजे काहीसे अशुभ मानला जाणारा वेळ सकाळी 8:52 ते 10:35 दरम्यान आहे. या वेळेत महत्त्वाची कामं शक्यतो टाळा. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे दिवसातील सर्वात शुभ वेळ 11:55 ते 12:48 या दरम्यान आहे. नवीन उपक्रम, खरेदी किंवा निर्णयासाठी ही वेळ अत्यंत उत्तम आहे.
चंद्र आज मकर राशीत राहणार असून आपल्याला स्थैर्य, शिस्त आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. सूर्य नेहमीप्रमाणे वृषभ राशीत आहे, जे आपल्याला सौंदर्य, सृजनशीलता आणि स्थिरता यांची आठवण करून देतो. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, शांती आणि यशाने भरलेला असो. सकारात्मक विचार ठेवा आणि मन शांतीने दिवस जगा. आज तुमच्यात एक वेगळीच ऊर्जा जाणवेल. मन उत्साही असेल आणि शरीर सुद्धा उत्तम साथ देईल. त्यामुळे दिवस चांगला जाण्याची पूर्ण शक्यता आहे. घरातून बाहेर पडताना वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या. त्यांच्या शुभेच्छा तुमच्यासाठी धनलाभाचे दार उघडू शकतात. कधी कधी मनापासून दिलेला आशीर्वादच सगळं बदलून टाकतो. पण आज एक गोष्ट लक्षात ठेवा, दुसऱ्यांच्या चुका सतत दाखवून देणं तुमच्या नात्यांमध्ये तणाव निर्माण करू शकतं. त्यामुळे टीका करण्याऐवजी समजून घेण्याचा प्रयत्न करा. वेळ वाया घालवण्यापेक्षा स्वतःच्या सवयी बदलण्यात फायदा आहे. तुमच्या प्रिय व्यक्तीबरोबर असताना तुमचं वागणं खोटं वाटू नये म्हणून तुम्ही जसे आहात तसेच राहा. नाटकी किंवा बनावटीपणा नात्याला घट्ट करतो असं नाही, तर खरी भावना हेच प्रेमाचं खऱ्या अर्थानं सौंदर्य असतं. कार्यालयात काम करताना तुमचं बोलणं थोडंसं स्पष्ट असणं गरजेचं आहे. गैरसमज टाळण्यासाठी नेमकं आणि स्पष्ट उत्तर देणं हिताचं ठरेल. तुमचं संवाद कौशल्य आणि कामगिरी आज लोकांवर चांगली छाप सोडेल. संध्याकाळी तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यातील गोड क्षणांची आठवण येईल. ते सुरुवातीचे प्रेमसंवाद, थोडी लाडीगोडी, एकमेकांसाठी केलेले छोटे प्रयत्न या आठवणी तुम्हाला पुन्हा एकदा ताजेतवाने करतील. थोडक्यात आजचा दिवस तुमच्या आतल्या सकारात्मक ऊर्जेचा आणि नात्यांमधील संवेदनशीलतेचा संगम आहे. थोडी जाणीव, थोडा समजूतदारपणा आणि मनापासूनचा प्रेम स्वभाव तुमचं आजचं आकाश अधिकच निळं आणि शांत होईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.